मला अतिशय आनंद आहे. निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासनं केली आहे. 1 कोटीपेक्षा जास्त आमच्या भगिनींना, आमच्या लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे मिळतील.
लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात जमा झालेले आहेत. अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. 2 महिन्यांचे 3000 रुपये खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली.
खात्यांमध्ये पैसे पोचलेले आहेत. 11,000 कोटी रुपये रिलीज करण्याला मान्यता देण्यात आली. हेही पैसे खात्यापर्यंत पोहोचवण्याचे आदेश आम्ही दिलेले आहेत.
नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो. आजचा दिवस 29 नोव्हेंबर हा महाराष्ट्रातल्या लाखो बहिणींच्या आयुष्यातील एक ऐतिहासिक दिवस ठरणार आहे. गेल्या कित्येक आठवड्यांपासून तुम्ही ज्या प्रश्नाने त्रासलेले होतात, ज्या अनिश्चिततेच्या सावलीखाली जगत होतात, त्या सगळ्याचा शेवट होणार आहे. हो, नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे पैसे, एकूण 3000 रुपये आजपासून तुमच्या बँक खात्यात पडायला सुरुवात झाली आहे. ही फक्त आनंदाची बातमी नाही, ही तुमच्या रोजच्या संघर्षाची, तुमच्या स्वप्नांची आणि तुमच्या स्वावलंबनाची गोष्ट आहे. सकाळपासूनच माझ्या मोबाईलवर मेसेज येऊ लागले आहेत, म्हणून काही बहिणी फोटो पाठवतायत, बँकेचे SMS दाखवतायत, तर काही फोन करून आनंदाने सांगतायत, "ताई, खरंच पडले, 3000 रुपये एकदम आले." एका बहिणीने तर रडत रडत सांगितलं, "माझ्या नवऱ्याला अपघात झाला होता, हॉस्पिटलचे पैसे द्यायला काढता आले नसते तर काय झालं असतं कोण जाणे, हे पैसे देवानं पाठवलेत." अशा हजारो आवाजांमध्ये आज एकच सूर निघतोय, एक विश्वासाचा, एक आशेचा आणि एक आर्थिक सुरक्षिततेचा सूर. पण लाडक्या बहिणींनो, आनंदाच्या या लहरीबरोबरच एक जबाबदारीची भावना देखील असायला हवी. कारण आज जे काही घडत आहे ते केवळ पैशाचे हप्ते जमा होणे नाही, तर महाराष्ट्र शासनाचा एका मोठ्या बदलाची सुरुवात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कॅबिनेट बैठकीत जो ऐतिहासिक निर्णय घेतला आहे, त्यामागे एक दूरदृष्टी आहे. हे फक्त नोव्हेंबर डिसेंबरचे हप्ते एकत्र देण्यापुरते मर्यादित नाही, तर या योजनेचे संपूर्ण स्वरूप बदलण्याची तयारी आहे. आणि हा बदल फक्त तुमच्यासाठीच, तुमच्या हक्कासाठी आणि तुमच्या गरजांसाठी आहे. सरकारने आज जे धोरण जाहीर केले आहे, त्यानुसार सध्या फक्त 26 जिल्ह्यांमध्येच हे पैसे वितरित केले जात आहेत. उर्वरित 10 जिल्हे, अकोला, अमरावती, अहिल्यानगर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर आणि जळगाव या जिल्ह्यांमधील बहिणींना आजच्या दिवशी पैसे मिळणार नाहीत. ही माहिती ऐकून तुमच्या मनात एक प्रश्न उठत असेल, मग आम्हाला का नाही? आमचे पैसे का बंद? हा प्रश्न निर्माण होणे स्वाभाविक आहे, पण त्याचे उत्तर समजून घेणे अत्यंत गरजेचे आहे. सरकारच्या म्हणण्यानुसार लाडकी बहीण योजनेअंतर्गत गैरप्रकार झाल्याचे आढळून आले आहेत. अनेक ठिकाणी अर्धवट KYC, खोटे उत्पन्न दाखले आणि अगदी पुरुषांनी देखील या योजनेचा गैरवापर करून लाभ घेतल्याचे दिसून येत आहे. यामुळे सरकारला जवळपास 250 कोटी रुपयांचा तोटा झाल्याचे म्हटले जाते. हा तोटा थांबवण्यासाठी आणि योजनेचे पावित्र्य राखण्यासाठी सरकारने एक कठोर पण आवश्यक असा मार्ग अवलंबिला आहे.
त्यातूनच हे 10 जिल्हे अपात्र ठरवण्यात आले आहेत. पण हे म्हणजे तुमचा लाभ कायमचाच बंद झाला? अजून नाही. सरकारने स्पष्ट केले आहे की या जिल्ह्यांमधील महिलांनी त्यांची केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे, आधार कार्ड बँक खात्याशी योग्य रीतीने लिंक करणे आणि इतर सर्व अटी पूर्ण केल्यास पुढच्या हप्त्यात त्यांना पुन्हा लाभ मिळू शकतो. म्हणजेच आज जरी पैसे नाही मिळाले तरी तुमची प्रक्रिया पूर्ण झाल्यास पुढे मार्ग मोकळा आहे. याउलट पाहू तर ज्या 26 जिल्ह्यांना आज पैसे मिळणार आहेत त्यांची यादी पाहिली तर असे दिसून येते की यामध्ये जालना, धुळे, नंदुरबार, नागपूर, नाशिक, परभणी असे जिल्हे आहेत. या जिल्ह्यांमधील विशिष्ट तालुक्यांमधील महिलांना आजच्या दिवशी त्यांच्या खात्यात 3000 रुपये जमा होणार आहेत. हे वितरण दोन टप्प्यात होणार असून दररोज अंदाजे 12 जिल्ह्यांमध्ये ही प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. म्हणजेच सर्वांना एकाच दिवशी पैसे मिळणार नसल्यामुळे थोडा संयम बाळगावा लागेल, पण शेवटपर्यंत सर्व पात्र बहिणींना त्यांचा हक्क मिळेल. लाडक्या बहिणींनो, आता तुम्ही विचार करत असाल की मग आमच्यासाठी पैसे मिळवण्याचा खरा मार्ग काय? या प्रश्नाचे उत्तर सोपे आहे, पण त्यासाठी थोडे संघर्ष करावे लागतील. सर्वप्रथम तुमची केवायसी प्रक्रिया पूर्ण असल्याची खात्री करा. केवायसी म्हणजे तुम्हीच तुमची ओळख ही प्रक्रिया आहे. ज्यांनी ही प्रक्रिया अजून पूर्ण केली नाही त्यांनी ती तातडीने पूर्ण करावी. 31 डिसेंबरपर्यंतची अंतिम मुदत आहे. जवळच्या अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, सेतू केंद्र, ग्रामपंचायत, तहसील कार्यालय किंवा बँकेत जा. ही प्रक्रिया आता पूर्णपणे मोफत आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे तुमचे बँक खाते आणि आधार कार्ड योग्य रीतीने लिंक झाले आहे का याची खात्री करा. Bank of India, State Bank of India, Maharashtra Bank किंवा पोस्ट ऑफिस सारख्या बँकांमध्ये खाते असलेल्यांनी याकडे विशेष लक्ष द्यावे. अनेक बहिणींचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक झालेले असते, पण एनपीसीआय मॅपिंग पूर्ण झालेले नसते. यामुळे पैसे रिजेक्ट होतात. बँकेत जा आणि शो एनपीसीआय स्टेटस म्हणून सांगा. ते लगेच तपासून सांगतील. जर लिंक नसेल तर तिथेच करून घ्या. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या उत्पन्नाचा दाखला बरोबर आहे का याची खात्री. लाडकी बहीण योजनेसाठी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. ज्यांनी या उलट उत्पन्न दाखला दिला आहे किंवा खोटा दाखला सादर केला आहे त्यांना योजनेबाहेर काढण्यात येणार आहे. तसेच पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड वापरून अर्ज केलेल्या अनेक महिलांवर कारवाई झाल्याचे दिसून येते, कारण या रेशन कार्ड धारकांचे उत्पन्न मर्यादेपेक्षा जास्त असल्याचे आढळून आले आहे. एकूणच सरकारने आता योजनेत बदल केला आहे. आता पूर्वीप्रमाणे फक्त अर्ज भरल्याने काम होणार नाही, प्रत्येक टप्प्यावर पडताळणी होणार आहे आणि हे चांगलेच आहे, कारण ज्या गरजू महिलांना खरोखर या योजनेची आवश्यकता आहे त्यांच्यापर्यंतच लाभ पोचला पाहिजे. गैरवापर करणाऱ्यांमुळे खऱ्या हक्कदारांवर अन्याय होतो.
आता एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगतो, जी बऱ्याच बहिणींना माहीत नाही. सरकारने काही नवीन नियम आणले, ज्यामुळे यापुढे काही बहिणींना हा लाभ मिळणार नाही. हे नियम कठोर वाटतील, पण खरं सांगतो, हे खरंच गरजूंपर्यंत लाभ पोहोचावा म्हणून आहे. कोणत्या बहिणींना यापुढे लाभ मिळणार नाही? ज्यांचं रेशन कार्ड पिवळं किंवा केशरी आहे, म्हणजे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त दाखवलेलं आहे. ज्या कुटुंबाने नमो शेतकरी योजना, पीएम किसान किंवा इतर कोणतीही शेतकरी योजना घेतली असेल. ज्या कुटुंबात सरकारी नोकरी आहे किंवा पगार 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे किंवा ट्रॅक्टर आहे.
आणि शेवटी, ज्यांनी आयकर भरलेला आहे त्यांना लाभ मिळणार नाही. या निकषांमुळे सुमारे 40 ते 45 लाख बहिणींची नावं यादीतून कमी होणार आहेत. दुःख होतंय ऐकून, पण सरकारचं म्हणणं बरोबर आहे. ज्यांना खरंच गरज आहे त्या बहिणींपर्यंत पैसे पोहोचले पाहिजेत. एका कुटुंबाला दोन दोन, तीन तीन योजनांचा लाभ घेऊन सरकारची तिजोरी रिकामी करणं योग्य नाही. पण ज्या बहिणी खरंच गरजू आहेत आणि त्यांचा रेशन कार्ड पिवळा आहे किंवा कुटुंबात नमो शेतकरीचा लाभ घेतला आहे, त्यांनी काळजी करू नका. तुम्ही ग्रामपंचायतीत जाऊन अपील करू शकता. जर तुमचं वार्षिक उत्पन्न खरंच 2.5 लाखांपेक्षा कमी असेल आणि पुरावे असतील, तर तुमचं नाव करत समाविष्ट केलं जाऊ शकतं. आता खुश खबर, ज्या बहिणींचे ऑक्टोबर, सप्टेंबर किंवा त्यापूर्वीचे हप्ते बाकी आहेत, त्यांचेही पैसे 30 नोव्हेंबरपर्यंत येतील असं सरकारने सांगितलंय. फक्त ई-केवायसी पूर्ण असायला हवी. आणि हो, आता थंडी वाढली आहे ना, हे 3000 रुपये आल्यावर स्वतःसाठी एक उबदार शाल, स्वेटर किंवा लहानग्यांसाठी गरम कपडे नक्की घ्या. तुमची तब्येत चांगली राहिली तरच घर सांभाळता येईल, नाही का? आता एक अफवा खूप पसरली आहे, 2.5 कोटी महिला अपात्र झाल्या. खरं सांगते, ही आकडेवारी अतिशयोक्तीपूर्ण आहे. प्रत्यक्षात सुमारे 35 ते 45 लाख नावं छाननीत बाद झाली असावीत, असं महिला व बालविकास खात्याच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. यात डुप्लिकेट अर्ज, मयत व्यक्तींचे अर्ज, पुरुषांनी महिलांचं नाव वापरून केलेले अर्ज, जास्त उत्पन्न असलेली कुटुंब यांचा समावेश आहे. म्हणजे खऱ्या गरजू बहिणींना धक्का बसणार नाही याची सरकार काळजी घेते. आणखी एक मोठी अफवा, 25,000 रुपये बोनस मिळणार, मतदान कार्ड जमा करा. बहिणींनो, हे 100% खोटं आहे. असं कोणतंही सरकारी पत्र, GR किंवा घोषणा नाही. कोणी अंगणवाडी सेविकेला किंवा ग्रामसेवकाला पैसे देऊन मतदान कार्डाची झेरॉक्स देऊ नका. ही फसवणूक आहे. उलट तुमचं मतदान कार्ड सुरक्षित ठेवा आणि 2 डिसेंबरला नक्की मतदान करा. तुमचं एक मत ठरवणार आहे की पुढची 5 वर्ष कोण तुमची सेवा करणार. आणखी काही जबरदस्त बातम्या आहेत ज्या तुम्हाला माहीतच असायला हव्यात. एक, बांधकाम कामगार योजना. ज्या बहिणी किंवा त्यांचे पती बांधकाम कामगार आहेत, त्यांना 5000 रुपये थेट अनुदान मिळतंय. काहींना 10 हजारांपर्यंतही मिळालेत. लवकरच नवीन अर्ज सुरू होतील. दोन, मोफत भांडी वाटप. काही जिल्ह्यात सुरू झालंय. प्रेशर कुकर, तवा, भांडी सेट मोफत मिळतायत. ग्रामपंचायतीत चौकशी करा. तीन, घरकुल योजना. नवीन याद्या लागल्या आहेत. ज्यांचं स्वतःचं घर नाही त्यांनी तातडीने तपासणी करावी. चार, मोफत सोलर रूफटॉप. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून 300 वॅटपर्यंत मोफत सोलार पॅनल बसवून मिळते. लाईट, पंखे आरामात चालतील. अर्ज लवकरच सुरू होतील. बहिणींनो, या सगळ्या योजना तुमच्यासाठीच आहेत, पण त्यासाठी एकच गोष्ट लागते, तुमची ई-केवायसी आणि योग्य कागदपत्र.
अफवांवर विश्वास ठेवू नका. कोणी म्हणते योजना बंद झाली, कोणी म्हणते सगळ्यांचे पैसे येणार नाहीत. अशा लोकांना सांगा, आम्ही सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर आणि विश्वासू बातम्यांवर विश्वास ठेवतो. म्हणूनच लाडक्या बहिणींनो, आजची ही बातमी गंभीर आहे. काहींसाठी ही आनंदाची सुरुवात आहे, तर काहींसाठी एक धक्का आहे. पण हा धक्का तुमच्या लक्षात आणून देतो की योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला तुमची जबाबदारी पूर्ण करावी लागेल. KYC, bank linking आणि उत्पन्न दाखला या गोष्टी तपासून पहा. जर काही चुकीचे असेल तर ते सुधारा. सरकारकडे वेळ मागा, पण तुमची प्रक्रिया पूर्ण करा. आणि ज्यांना आज पैसे मिळणार आहेत त्यांनीही एक काम करावे. तुमच्या बँकेची नोंद घ्यावी. पैसे आले की नाही ते तपासावे, कारण अनेक वेळा तांत्रिक अडचणींमुळे पैसे येण्यास उशीर होऊ शकतो. घाबरू नका. सरकारने 11,000 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. हा निधी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. शेवटी लाडक्या बहिणींनो, ही योजना तुमच्यासाठीच आहे, तुमच्या आर्थिक सक्षमतेसाठी, तुमच्या स्वावलंबनासाठी. या योजनेचं रक्षण करणे हेच तुमचं कर्तव्य आहे. गैरप्रकार होऊ देऊ नका, चुकीची माहिती देऊ नका. जे काही योग्य आहे ते मागा आणि जे बरोबर आहे त्यासाठी झगडा, कारण तुमच्या हक्कासाठी झगडणं हेच खरं लाडकेपण आहे. आज शनिवार आहे, 29 नोव्हेंबर. हा दिवस महाराष्ट्रातल्या लाखो महिलांच्या आर्थिक जीवनात एक महत्त्वाचा टप्पा ठरेल. काहींच्या खात्यात पैसे येऊन त्यांच्या चेहऱ्यावर हसू येईल, तर काहींना प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी थोडा अवधी लागेल. पण शेवटी ज्या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली, तो उद्देश साध्य होईल अशी आशा करूया. महिला सक्षम होतील, स्वावलंबी होतील आणि समाजात आपले स्थान स्वतः निर्माण करतील. लाडकी बहीण योजना हा त्याचा एक छोटासा पाया आहे. तो पाया मजबूत व्हावा यासाठी सर्वांचे सहकार्य आवश्यक आहे. लाडकी बहीण योजनेच्या प्रत्येक छोट्या मोठ्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन चालू करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.